अहो ऐका ना माझी शेवटची एकच इच्छा आहे कृपया करून तुम्ही तेवढी माझी इच्छा पूर्ण करा म्हणजे आनंदाने डोळे मिटायला मी तयार राहील विलासरावांची पत्नी त्यांना बोलत होती आणि विलासराव मात्र आपल्या मृत्यूच्या दिशेने वाहत चाललेल्या बायकोकडे डोळे भरून पाहत होते या क्षणी त्यांनी त्यांच्या दोन्ही मुलांना फोन केला आणि सांगितलं सुमित अमित अरे बाळांनो आपल्या आईची तब्येत फार वाईट परिस्थितीत आहे तिची शेवटची इच्छा आहे एकदा डोळे भरून मला माझ्या मुलांना पाहू द्या बाळांनो तुम्ही एकदा येऊन आईला भेटा आणि तिची शेवटची इच्छा पूर्ण करा परंतु दोन्ही मुलांनी विलासरावांना स्पष्ट शब्दांमध्ये सांगितलं बाबा आम्हाला वेळ नाही आणि कामाचा ऑफिसच्या खूप लोड असतो त्यामुळे आम्हाला गावी येणं तर शक्य नाही त्यामुळे जे काय आहे ते तुमचं तुम्ही पाहून घ्या विलासरावांनी आपल्या दोन्ही मुलांचे उत्तर ऐकून त्यांना खूप मोठा धक्का बसला आणि त्या क्षणी त्यांनी ठरवलं की ह्या जगात मुलं असून काय फायदा आई वडिलांचा जर ते आई वडील जिवंत असताना त्यांना एकदाही डोळे भरून भेटण्यासाठी येत नसतील तर अशा मुलांना जन्म देऊन काहीच फायदा नाही त्या क्षणी त्यांनी विचार केला आणि मुलांना धडा शिकवण्याचा निर्णय घेतला परंतु मित्रांनो विलासरावांची बायको गेल्यानंतर विलासरावांनी एवढा मोठा निर्णय घेतील असं त्यांच्या मुलांना कधीही वाटलं नव्हतं परंतु मित्रांनो हा निर्णय घेणे विलासरावांच्या दृष्टीने बरोबरच होतं त्यांना असं वाटलं होतं की आज मी माझ्या मुलांना धडा शिकवला नाही तर उद्या समाजामध्ये अनेक अशाच घटना घडतील आणि मुलं आई वडिलांना गृहित धरतील आणि फक्त त्यांची प्रॉपर्टी घेण्यापुरते आई वडील गेल्यानंतर येतील सुमित ऑफिसला जाण्यासाठी घराबाहेर पडताच काही अंतरावर त्याला एक नातेवाईक भेटला अरे सुमित तू अजूनही इथेच आहेस तुझ्या जा आईला जाऊन पाच दिवस झाले आहेत आणि तू अजूनही इथेच फिरत आहेस नातेवाईकांकडून हे ऐकून सुमितला धक्का बसला काका तुम्ही काय बोलत आहात हे ऐकून सुमितने त्याची नजर खाली घातली तर ते काका आश्चर्यचकित होऊन त्याला राघाने पाहत म्हणाले तुला अजूनही बातमी मिळाली नाही का काका नाही अजूनही आम्हाला कोणतीही बातमी मिळाली नाही असं सुमित अगदी निर्लज्जपणे म्हणाला तेव्हा ते काका मनातल्या मनात बडबड करू लागले हे काय विचित्र गोष्ट आहे आईच ते निधन झाले आणि मुलाला याबद्दल काहीही माहिती नाही बडबड करत ते काका निघून गेले आणि सुमित काही क्षणासाठी स्तब्ध होऊन उभा राहिला त्याला अजूनही विश्वास बसत नव्हता की त्याची आई या जगातून निघून गेली आहे आणि तो हेच विचार करत होता की तितक्यातच मागून कारच्या हॉर्नने आवाज आला तो तेव्हा विचाराच्या भवऱ्यातून बाहेर आला त्यानंतर त्याने लगेच त्याची बाईक चालू केली आणि अगदी उदास मनाने आपल्या घराच्या दिशेने वळाला घरी पोहोचल्यानंतर त्याला अचानक असं आलेलं पाहून त्याची बायको घाबरली आणि त्याच्या हातात एक पाण्याचा ग्लास देत म्हणाली काय झालं तुझी तब्येत तर बरी आहे ना तू ऑफिसवरून इतक्या लवकर परत कसं काय आलास तेव्हा सुमित अगदी उदास मनाने म्हणाला रचना आई आता या जगात राहिली नाही सुमितचा घसा सुकला होता आणि रचना सुद्धा आश्चर्यचकित होऊन म्हणाली अरे हे तू काय बोलत आहेस हो आईला जाऊन पूर्ण पाच दिवस झाले आणि आपल्याला काहीही बातमी सुद्धा मिळाली नाही हे ऐकून रचना हादरली हे कसं होऊ शकत आणि हे सर्व तुला कोणी सांगितलं तेव्हा सुमित म्हणाला आपल्याला लांबच्या नातेवाईकांमधील एक काका मला आता मगाशी ऑफिसला जाताना अचानक रस्त्यात भेटले सर्व त्यांनीच मला सांगितले पण सुमित किती आश्चर्याची गोष्ट आहे ना की आईचं निधन झालं आणि आपल्याला कळवलं सुद्धा नाही असं रचना म्हणाली हो तू अगदी बरोबर बोलत आहेस असं म्हणत सुमितने अगदी जड मनाने हातात फोन घेतला आणि आपला मोठा भाऊ अमितला फोन केला आणि घडलेली सर्व घटना सांगितली हे ऐकताच अमित सुद्धा आश्चर्यचकित झाला अरे हो खरंच ही तर अगदी आश्चर्याची गोष्ट आणि आपल्याला ही बातमी का सांगितली गेली नाही आजकाल गावात सुद्धा जागोजागी एसटीडी फोनच्या सुविधा उपलब्ध आहेत परंतु काकाने चुकीची बातमी तर दिली नाही ना अमितने आश्चर्यचकित होऊन म्हटलं तेव्हा सुमित म्हणाला नाही दादा त्या काकांना आपल्या गावातील एका ओळखीच्या व्यक्तीनेच फोन करून ही बातमी दिली होती कारण काकाच्या मुलाचे पाच दिवसांपूर्वीच लग्न होते आणि त्यामुळे ते अंतिम संस्काराला जाऊ शकले नाही आता ते अकराव्या दिवशी कार्याला जाणार आहेत मला तर अजूनही विश्वास बसत नाही की आईचे निधन झाले आहे आणि आपल्या दोघांना याबद्दल काहीही बातमी सुद्धा मिळाली नाही अमित म्हणाला तू गावी फोन लावून कोणाला विचारलं ला का नाही दादा आता कोणासोबत बोलणार आणि कोणाला विचारणार लोक आपल्याबद्दल का विचार करतील की त्यांच्या आईचे निधन झाले आणि मुलांना याबद्दल त्यांना कळवलं सुद्धा नाही उलट लोक आपल्यावरच हसतील तेव्हा अमित म्हणाला की आपल्याला कसं कळणार ही बातमी खरी आहे की नाही ताईला फोन करून विचारलं तर सर्वजण आपल्यावरच भडकतील हो दादा पण आपण ताईला दुसऱ्या पद्धतीने विचारू शकतो माझ्याकडे एक नवीन नंबर आहे जो ताईकडे नाही असं बोलून सुमितने फोन ठेवला आणि आपली बायको रचनाला काही समजावत बहीण शिवानीला फोन लावून तिच्याशी हातात दिला समोरून कोणीतरी फोन उचलला तेव्हा रचनाने विचारलं हॅलो मी शिवपुरीमधील तिची मैत्रीण पौर्णिमा बोलत आहे शिवानी आहे का मी इथेच आली होती त्यामुळे विचार केला की तिला भेटून जावं माझं तिच्याबरोबर बोलणं होईल का तेव्हा समोरून कळालं की शिवानीच्या आईचे निधन झालं आहे तेव्हा रचनाने म्हणून नाटक करत म्हणले अरे रे कधी झालं कसं विचारपूस करत तिने फोन ठेवून दिला न सांगता सर्व काही कळालं की बातमी अगदी खरी आहे तो डोक्याला हात मारून जागेवरच बसला पण ही बातमी त्याला का मिळाली नाही सर्व नातेवाईकांना ही बातमी मिळाली असेल पण फक्त त्यांनाच सांगितले गेले नाही पाचव्या दिवशी पण सर्व नातेवाईक आले असतील पण आम्हा दोघांना तिथे उपस्थित नसलेल्या पाहून सर्वांना किती वाईट वाटलं असेल स्वतःला अपमानित होताना पाहून सुमितने स्वतःची मान खाली घातली आणि त्याने अमितला फोन करून सांगितलं बातमी अगदी खरी आहे आणि नंतर स्वतः सुद्धा गावी जाण्यासाठी तयारी करू लागला दोन तासानंतर ट्रेन होती प्रवास आठ तासांचा होता सुमित संपूर्ण वाटेत या विदा मनस्थित होता मग अस्वस्थपणे सीटवर कुशी बदलणाऱ्या रचनाने चेहरा करत आपली भीती व्यक्त केली हे मला खोलवरचे षडयंत्र वाटते सुमित हे कसले षडयंत्र आहे मला तू ते काय बोलत आहेस ते कळत नाहीये सुमितने तिच्याकडे पाहत विचारले तेव्हा रचना निर्लज्जपणे म्हणाली अरे आईचे दागिने हडप करण्यासाठी केलेला कट आहे अरे गोष्ट अगदी सरळ आहे जर सगळे लवकर पोहोचले असते तर आईचे दागिने आम्हा दोन्ही सुनांमध्ये वाटून दिले असते पण आम्ही पोहोचलो नाही म्हणून तुझ्या बहिणीने ते स्वतःच्या ताब्यात घेतले असावे असं म्हणत रचनाचा चेहरा रागाने भरला पण सुमितने तिला उत्तर दिले नाही आणि मान खाली घालून विचारांच्या भोवऱ्यात बुडत राहिला दुसऱ्या दिवशी सकाळी दहा वाजता दोघेही गावात पोहोचले तेव्हा वडील बाहेर ड्रॉइंग रूमच्या एका कोपऱ्यात दुःखी आणि निराश होऊन बसले होते नातेवाईकही समोर दुःखी होऊन बसले होते रिक्षातून उतरल्यानंतर सुमितने सुटकेस बाजूला ठेवले आणि वडिलांच्या मांडीवर तोंड लपून मोठ्या मोठ्याने रडायला लागला हे सर्व कसं घडलं बाबा आम्हाला बातमीही मिळाली नाही मोलाचे ऐकून वडिलांनी काहीच उत्तर दिले नाही भिंतीवर डोकं ठेवून ते डोळे मिटून आणि दुःखी होऊन शांतपणे बसले होते त्यांच्या सुरकुतलेल्या चेहऱ्यावर वेदनेच्या असंख्य रेषा स्पष्ट दिसत होत्या दुसरीकडे रचना रिक्षातून उतरली आणि आतल्या खोलीत गेली आणि तिच्या रडण्याने संपूर्ण घर गुंजू लागलं तिने तिची ननन शिवानीला मेठी मारली आणि खूप रडू लागली दोघांच्याही ही कुशीतून डोकेवर काढत सुमितने रडणाऱ्या आवाजात तक्रार केली आजकाल खूप पर्याय आहेत बाबा तुम्ही किमान मला फोन तरी करू शकला असता वडील म्हणाले मी ते करू शकलो असतो पण मग मला वाटले की त्याचा काहीच उपयोग नाही असं वडील तीक्ष्ण स्वरात म्हणाले मग सुमित म्हणाला का बाबा का म्हणाले मला वाटले कोणाच ठाऊक नाही तुम्हाला यावेळी सुट्टी मिळू शकते की नाही वडिलांकडून हे ऐकून सुमितला वाटले की जंतच्या वडिलांनी त्याला सभेत लात मारली आहे तो अडखळ लागला आणि म्हणाला तुम्ही असे कसे विचार केलात बाबा जर मला अशी मृत्यूची बातमी मिळाली असती तर मी कोणत्याही किमतीत आलोच असतो आणि ते जिवंत असताना असं त्याचे वडील बोलतच होते पण तितक्यातच त्यांचा आवाज पूर्णपणे भरून आला होता सुमित आता काहीच बोलू शकत नव्हता त्याला चेहरा लपवणे कठीण झाले होते त्याच्या वडिलांकडून अशा आक्रमक कल्पनाही केली नव्हती त्याने त्याचे जीवन चरित्र एकाच वेळी उघड केले होते आणि त्याला बाहेर पडण्याचा मार्ग दाखवत होता तिथे बसलेले सर्व नातेवाईक त्यांच्या ओटांवरचे हास्य दाबण्याचा प्रयत्न करत होते आणि त्यांच्या मनात सुमितच्या अव अवस्थेची मजा घेत होते आता सुमितला तिथे बसणे कठीण झाले होते पण तो उठून जाऊ शकत नव्हता म्हणून तो तिथेच बसून राहिला काही वेळाने सुमितचा मोठा भाऊ अमितही त्याची पत्नी सविता सोबत आला सविता रडत रडत आत गेली आणि अमित त्याच्या वडिलांना मिठी मारत त्याच्या दिगवंत आईची आठवण करून रडत राहिला त्याच्या चेहऱ्यावर अश्रूंनी भरला होता एक मिनिट रडल्यानंतर तो रडत रडत त्याच्या वडिलांना ओरडू लागला की तुम्ही आम्हाला कळवायला हवं होतं बाबा मी तुम्हाला कसं कळवू शकलो असतो त्यांच्या संभाषणात व्यत्ययता आणत वडिलांनी आपली असहायता व्यक्त केली आणि म्हणाले मी एक तास त्या वृद्ध व्यक्तींची अंत्यसंस्काराची व्यवस्था करू की तुम्हाला फोन करत राहू पण बाबा तुम्ही कोणालाही सांगू शकत असता अशा वेळी सर्वजण मदत करण्यात येतात हे सर्व फक्त बोलणं आहे बेटा एक दीर्घ श्वास घेत वडील प्रश्नार्थक नजरेने म्हणाले आजच्या काळात लोकांना स्वतःच्या लोकांसाठी वेळ मिळत नाही मग अनोळखी लोकांची काळजी कोण घेतं वडिलांचे बोलणे ऐकून अमित गोंधळला त्याला समजत नव्हते की वडील खरंच जगाबद्दल तक्रार करत होते की मुलांबद्दल धक्का बसून तो त्यांच्या चेहऱ्याकडे पाहत राहिला त्याचे ते वडील विलासराव तोंड फिरवून बाहेरच्या रस्त्याकडे पाहू लागले अमितला तिथे बसणे आता कठीण झाले होते त्याला नातेवाईकांच्या चेहऱ्यावरील भाव आधीच जाणवले होते हे पाहून ते सर्व त्यांच्या लपलेल्या उपास हास्याने त्यांची स्थिती एन्जॉय करत होते हे पाहून अमितला खूप राग आला तो मनातल्या मनात म्हणाला मनात विचार करत होता की त्याच्या वडिलांना विचारावा की आईच्या निधनानंतर तुम्ही या सर्व नातेवाईकांना फोन केला असेल तुम्ही आम्हालाही अशाच प्रकारे फोन करू शकला असता पण त्याने विचार केला आणि त्याला ही गोष्ट त्याच्या वडिलांनाही विचारण्याची हिंमत झाली नाही त्याला तिथे गुदमारल्यासारखे वाटू लागले होते म्हणून शिवानी त्याला भेटण्याचे निमित्त करून तो तिथून उठला आणि आत गेला मग सुमितही उठला आणि त्याच्या मागे मागे गेला तो आत गेला तेव्हा त्याला दिसले की शिवाणी त्याच्या दोन्ही आत्यांसोबत काही कामात व्यस्त होती शिवानी ताईच्या हातात एक यादी होती आणि दोन्ही आत्या तिच्या समोर ठेवलेल्या वस्तू त्यानुसार जुळवत होत्या रचना आणि सविता एका बाजूला दुर्लक्षित बसल्या होत्या तो खोलीत प्रवेश करता सुमितने विचार केला की त्याची ताई दोन्ही भावंडांना पहा तास धावत येऊन त्यांना मिठी मारेल आणि खूप रडेल मग दोन्ही भाऊ तिला सांत्वना देतील पण असे काहीही झाले नाही शिवानीने तर चुकूनही एक साधी नजर सुद्धा त्यांच्यावर टाकली नाही आणि पूर्वीप्रमाणे आत्या सुद्धा शिवानी वागू लागल्या हे पाहून सुमित आणि अमित दोघे भाऊ अवाक झाले तेही येऊन रचना आणि सविता यांच्या शेजारी शांतपणे बसले त्या चौघांनाही तिथे एक क्षणही घालवणे कठीण झाले होते ते काही वेळ त्यांच्या आईबद्दल काही प्रश्न विचारत राहिले नंतर अंघोळीला जाण्याचे निमित्त करून ते चौघे उठून उभे राहिले ते गेल्यानंतर खूप मोठा श्वास घेऊन शिवानीने ती यादी खाली ठेवली तिचे मन आईची आठवण काढून खूप रडत होते आईची आठवण येताच तिचे मन खूप दुःखाने भरत होते दोन दिवसांपूर्वी शिवानी तिच्या आई वडिलांना भेटायला आली होती ती त्यावेळी तिची आई पूर्णपणे बरी होती शिवानीला आठवले की तिच्या वडिलांनी तिला रडताना सांगितले होते की तिची आई दिवसा पूर्णपणे बरी आहे पण रात्री बाराला वाजायच्या सुमारास तिची आई अचानक घाबरू लागली तेव्हा बाबा डॉक्टरांना बोलवण्यासाठी जाऊ लागले तर आईने त्यांचा हात घट्ट धरला आणि त्यांना थांबवलं ती तुटक्या शब्दात काहीतरी बडबडत होती कदाचित तिला कळालं असेल की त्यांची विभक्त होण्याची वेळ आली आहे म्हणूनच तिला असं वाटत असेल की तिच्या मृत्यूच्या वेळी तिचा नवरा तिच्या सोबत नसला तर तिला भीती वाटत होती की बाबा डॉक्टरांना बोलवण्यासाठी गेले आणि नंतर तिचे प्राण जातील म्हणून बाबांना असह्यपणे थांबावे लागले आईचा स्वच्छ संवाद वेगाने होऊ लागला होता आणि वडील असहाय्यपणे आपल्या जीवनसाथीला मृत्यूकडे जाताने पाहत होते डोळ्यात अश्रू होते वडील विचार करू लागले एक पूर्ण कुटुंब आहे दोन कमावती मुले आहेत एक बहीण आहेत नातवंड आहेत पण त्यांच्या सोबत राहण्यासाठी कोणीही नाही काश जर यापैकी कोणी त्यांच्यासोबत इथे असते तर भाऊ होऊन त्यांच्या डोळ्यांतील अश्रू वाहू लागले त्यानंतर तर, तर काही क्षणातच त्यांनी स्वतःच्या मनाला शांत केला आणि देवाच्या समोर ठेवलेल्या गंगाजलाची बॉटल आणि तुळशीची पानं आणली मग तुळशीची पानं पत्नीच्या तोंडात ठेवून चमच्याने गंगाजळ पाजू लागले आपल्या मुलांना एकदा भेटण्याची तिची ओढ तिच्या शेवटच्या क्षणीत जणून काटांसारखी टोचत होती वडिलांनी मागच्या महिन्यातच दोन्ही मुलांना फोन केला होता तुमची आई तुम्हा दोघांची खूप आठवण काढत आहे आणि तिला तुम्हा सर्वांना भेटायचं आहे तुम्हाला पाहायचे आहे पण मुलांकडे वेळच नव्हता तिच्या मनात आपल्या मुलांना पाहण्याच्या आशेने आई काही क्षण वडिलांच्या कोशीत वेदने तडफडत राहिली शेवटचा श्वास घेण्यापूर्वी तिने हात पुढे केला आणि वडिलांच्या पायांना स्पर्श केला आणि समोर असलेल्या देवाकडे पाहून तिच्या पतीच्या चेहऱ्यावर नजर रोखली आणि हात जोडून आपला जीव सोडला धक्का बसलेल्या वडिलांनी आपल्या जीवनसाथीच्या निर्जीव शरीराला हृदयाशी धरून खूप रडले ज्याने आयुष्यभर हसत मुखाने आणि कोणत्याही तक्रारी शिवाय भक्तीने त्यांना आधार दिला होता अशी ती व्यक्ती आयुष्यभरासाठी त्यांना एकटे सोडून अनंत काळात विलीन झाली हे सर्व पाहून वडिलांचे मन थरथर कापत होते आज त्यांना खूप एकटे वाटत होते त्यांचे इतके मोठे घर होते दोन मुली सुना नातवंड मुलं होते पण त्यांना आधार देणारं कोणीही नव्हतं पैशा अभावी लोक उपचार घेऊ शकत नव्हते पण इथे मुला यांच्या उदासीनतेमुळे पैसे असूनही त्यांच्या पत्नीला उपचार घेता आले नाही मृत्यू अडळ आहे हे खरं आहे पण काही प्रमाणात त्याच्याशी लढता आले असते दोन मुलगे असण्याचा काय उपयोग मुलांशिवाय जगणे चांगले हा सर्व विचार करत अत्यंत निराशेच्या क्षणी त्यांनी तो कठीण निर्णय घेतला अश्रु त्यांनी आपल्या पत्नीच्या निर्जीव शरीरावर चादर झातली कुंडीतून दोन फुले काढून तिच्यावर अर्पण केली आणि दार उघडून घराबाहेर पडले गावातील निर्जन रस्ते रात्रीच्या शांततेत शिट्ट्या वाजवत होते काय काठी टेकवत ते, टेक ते गावाबाहेर मुख्य रस्त्यावर आले आणि तिथे एक एसटी होती त्याचा मालकही तिथेच राहत होता मग त्याने दरवाजा वाजवून त्याला उठवले त्याने दरवाजा उघडताच वडिलांनी सर्वात आधी त्याला अपरात्री उठवल्यामुळे त्याची माफी मागितली आणि लहान आत्याला फोन केला आत्याला त्यांनी स्पष्टताकी दिली की, की दोन्ही मुलांना आणि त्यांच्या सासरच्या लोकांस सोडून सर्व नातेवाईकांना ही बातमी दे ही ऐकून आत्या आश्चर्यचकित झाली काय करावे आणि काय करू नये तिला कळत नव्हते पण वडिलांनी शपथ तिला दिल्यामुळे तिला तिचे तोंड बंद ठेवावेच लागले फोन केल्यानंतर बाबा जेव्हा घरी परतले तेव्हा संपूर्ण घर खायला उठले लहान आत्या जवळच्या गावात राहत होती अर्ध्या तासातच आत्याचा नवरा बाईक वरती तिला घेऊन आला आणि ते दोघेही बाबा खूप रडे दुःख नियंत्रणा बाहेर गेले आणि ते लहान मुलासारखे रडू लागले वंदना मी एकटा पडलो ग आत्या आणि तिचा नवरा त्यांना धीर आधार देत राहिले दोन तासानंतर शिवानी देखील तिच्या पती आणि मुलांचं आले काही वेळाने मोठी आत्या देखील मामांसोबत आले घरात एकच गोंधळ उडाला वडिलांना धीर देत सर्वांनी त्यांना समजावले की आहो दादा दोन दोन मुलं असताना सुद्धा आईला इतर कोणीतरी अग्नी अग्नि देणे योग्य दिसते का त्यांचे म्हणणे ऐकून बाबा म्हणाले की त्यांनी जिवंतपणे तिची चिता पेटवली आहे मग तिच्या मृत्यूनंतर चिता पेटवणारा इतर कोणी असला तर काय फरक पडतो असे स्पष्ट शब्दात उत्तर दिले आणि नकार दिला सकाळी आठ वाजता त्यांच्या हट्टीपणामुळे सर्वांना झुकावे लागले आणि सकाळी आठ वाजेपर्यंत इतर नातेवाईकही आले आणि दहा वाजता आईचे अंतिम यात्रा सुरू झाली आणि तिला शेवटची अग्नी बाबांनी स्वतःच दिली अगं काय झालं शिवानी तू तुझ्या भावंडांचा विचार करत आहेस का लहान आत्याचा आवाज ऐकता शिवानी पुन्हा वर्तमानात आली हो आत्या बघ बाबांनी त्यावेळी किती फोन केले होते पण दोन्ही भावांना यायला वेळ नव्हता आणि आज ते तक्रार करत आहे की तू तू आम्हाला का सांगितलं नाहीस अगं पण जेव्हा त्यांना सांगितलं होतं तेव्हा कोण भेटायला आलं होतं दोघांना भेटण्यासाठी आईचे डोळे आसूसलेले होते असं म्हणत म्हणत शिवाणीचा गळा भरून आला इथे आईची आठवण काढत सुमित आणि अमितने मोठा श्वास घेतला संध्याकाळ झाली होती भटजी गरुड पुराण वाचायला आले होते कुटुंबातील सदस्य आणि नातेवाईक आले होते आणि ड्राइंग रूम आणि आतील खोलीत बसले होते सुमित एका कोपऱ्यात गेला आणि मान खाली घालून बसला त्याचं मन अत्यंत अस्वस्थ झालं होतं त्यांच्या मनात शेकडो विचारांचे वादळ चालू झाले होते त्यांच्या फक्त एका निर्णयाने त्याच्या आणि भावाच्या त्याच्या अस्तित्वाच्या अमितच्या एका एक कण उडून दिला दोन्ही मुलांना नातेवाईकांमध्ये तोंड दाखवण्यासारखे ठेवले नव्हते सर्व नातेवाईकांना कळाले होते की वडिलांनी स्वतः दोन्ही मुलांना आणि त्यांच्या सासरच्या लोकांना ही बातमी देण्यासाठी नकार दिला होता ही सर्व काही कळालं होतं की एक कमजोर म्हाताऱ्या व्यक्तीने असा, असा वेगळा निर्णय का घेतला असेल या सर्व गोष्टींचा विचार करत दोन्ही भावंडांची मान लाजेने खाली गेली होती त्यांच्या समोर आणखी एक समस्या होती तीन दिवसांनी आईच्या बाराव्या दिवशी सर्व नातेवाईकांना पुन्हा एकत्र येणार होते ते सर्वांचा सामना कसा करतील असा विचार करून दोन्ही भाऊ मरत होते प्रयत्नानुसार मृत्यू पावलेल्या व्यक्तीच्या मुलांनी काही विधी पूर्ण करायचे असतात पण वडिलांनी त्या विधीसाठी सुद्धा पूर्ण नकार दिला त्याऐवजी त्यांनी सत्यनारायणाची पूजा ठेवली होती आता यासाठी काय उत्तर द्यावे नातेवाईकांना मुलं असताना सुद्धा सुमित आणि अमित काही वेळापूर्वी आपल्या वडिलांना अगदी तळमळत विधी पूर्ण करण्यासाठी विनंत्या करत होते पण वडिलांनी त्यांना चांगलेच फटकारले आणि म्हटले की विधींबद्दल बडबड करून काय फायदा खरं तर हा मान त्यालाच दिला जातो ज्याने जिवंतपणे सेवा केली आहे जेव्हा तुम्ही अजिबात सेवा केली नाही उलट तुम्ही सेवेपासून दूर गेला आहात मग अशी नाटक करून काय उपयोग वडिलांच्या तोंडून स्वतःबद्दल अपमानस्पद शब्द ऐकल्यानंतर दोघं भावंड लहान चेहरा करून बसले गरुड पुराणाच्या कथेनुसार सुमित हळूच सुटला आणि काहीतरी काम असल्याचा बहाना करून घराच्या बाहेर निघाला आणि घरापासून खोप लावून जाऊन त्याने अमितच्या सासरी फोन केला आणि आपल्या आईच्या निधनाची बातमी दिली व सोबत त्याने वडिलांचा रागही व्यक्त केला आणि म्हणाला की तुम्ही वडिलांना सांगून आईचा विधी पूर्ण करण्यासाठी आम्हाला द्या द्यायला सांगा बोलून त्याने फोन कट केला आणि आणि घरी आला दुसऱ्या दिवशी सकाळी रचना सविताचे आई वडील व इतर नातेवाईकही अस्वस्थेत टॅक्सीने आले आणि हात जोडून माफी मागू लागले वडिलांना समजावण्याचा खूप प्रयत्न केला पण वडिलांच्या चेहऱ्यावर अहंकाराचे कोणतेही चिन्ह दिसत नव्हते ते त्यांना प्रेमाने आश्वासन देऊ लागले की तुम्ही उगाच विचार करत आहात मला कोणाविरुद्ध तक्रार नाही मग तुम्हाला आमच्याबद्दल एवढा राग का आला की आम्हाला कळवले नाही दोन्ही मुलांच्या सासरच्यांनी हे एकत्रितपणे विचारले मग सुमितचे वडील म्हणाले की हे असेच आहे ज्या व्यक्तीचे पत्र आम्ही तब्येतीची विचारपूस करण्यासाठी माझ्याकडे येत असे त्यांचेच नंबर माझ्याकडे होते घाईघाईने बातमी मी, मी त्याच लोकांना देऊ शकलो हे ऐकून दोन्ही मुलांचे सासरे शांत राहिले कारण वडिलांनी अगदी सहजपणे त्यांना उत्तर दिले होते मग काही क्षण मी शांत झाल्यानंतर मोठ्या मुलाच्या सासऱ्याने गोष्ट सांभाळत म्हटले की ह्या लोकांनी तुमच्यासोबत अशा प्रकारे वागले या गोष्टीची आम्हाला काहीच कल्पना नव्हती हो जर तुम्ही आम्हाला पत्राने एकदा कळवले असते किंवा फोन केला असता तर आम्हाला सर्व काही कळालं असतं आहो मला वाटलं की तुम्हाला सर्व माहित असेल असं म्हणत वडिलांनी त्यांचे बोलणे मध्येच थांबवले हे ऐकताच मोठ्या सुनेचे वडील म्हणाले हे आम्हाला तर या गोष्टीची माहिती सुद्धा नव्हती हो तेव्हा वडील म्हणाले काय आश्चर्याची गोष्ट आहे ना दरवर्षी सुना त्यांच्या आई वडिलांच्या घरी सुट्टीत येतात तुम्ही कधी विचारले नाही की तुमच्या सासरच्यांना भेटायला कधी जाता तुम्ही कधी विचारलं नाही की सासरच्यांना ना त्यांच्या नातवंडांना भेटायचे नाही का हे ऐकून दोन्ही सुनांचे वडील आणि इतर नातेवाईक अवाक झाले वडिलांनी हे इतक्या कमी शब्दात सांगितले की सर्वांचे डोके लज्जेने झुकले वडिलांचा निषाधाचा आवाज आता थरथर कापू लागला होता ते थरथर त्या आवाजात म्हणाले आहो पाहुणे आई वडील आपल्या मुलीला विचारतात की सासरचे लोक कसे वागतात पण ते कधीच का विचारत नाही की तुमच्या सासरच्या लोकांशी तुम्ही कसे वागणे आहे हे ऐकताच दोन्ही मुलांच्या सासऱ्यांच्या मनात अनेक प्रश्न निर्माण झाले ते तर आनंदात होते की त्यांच्या मुलींना त्रास नाही ते अगदी स्वतंत्र आहेत पण त्यांच्या सुना सुद्धा जर असं स्वतंत्र राहण्यासाठी बोलू लागले तर तेव्हाही हेच म्हणतील का हा विचार करताच दोघांचे मन गहीवरून आले काही क्षण शांत राहिल्यानंतर दोन्ही ह्यानी एकमेकांकडे अश्रूंनी भरलेले चेहरे वर आणत म्हणाले आमच्या मुलींच्या वागण्याबद्दल आम्ही तुमची माफी मागतो त्या पुन्हा कधीही असे करणार नाही हे ऐकून त्यांच्या वडिलांच्या आदराने त्यांच्या खांद्यावर थाप दिली आणि म्हणाले बरं आता हे करून पाहण्यासाठी गरज नाही एक व्यवस्था केली आहे आणि ह्या सर्व व्यवस्था बाराव्या दिवशी उघड असं म्हणत ते बाहेर गेले दोन दिवसांनी गोष्ट होण्यापूर्वी मोठ्या आत्याच्या नवऱ्याने सांगितले की तुमच्या वडिलांनी हे घर एका वृद्धाश्रमाला दान केले आहे जिथे त्यांची खूप चांगली काळजी घेतली जाईल हे ऐकून दोन्ही मुलं आणि सुनांना लाज वाटली आतापर्यंत ते त्यांच्या वाईट वागण्याने त्यांच्या पालकांच्या जीवनात अंधकार पसरवला होता त्यांच्या चेहऱ्यावर सुंदर चेहऱ्यावर काजळी पसरवलेली होती आता त्यांच्याकडे पश्चातापाशिवाय दुसरं काहीही उरलेलं नव्हतं दोन्ही भाऊ डोक्यावर हात ठेवून बसले होते आणि विचार करत होते की जर ते त्यांच्या आईला आजारी असताना भेटायला आले असते तरी हे घर आणि मालमत्ता गेली नसते पण आता पश्चाताप करून काय उपयोग जेव्हा पक्षी सर्व पीक खाऊन गेले तर आता शेताकडे पाहून काय उपयोग तर मित्रांनो आई वडील गावी असले म्हणून त्यांच्याकडे दुर्लक्ष करून उपयोग नाही ते जे काही करतात ते आपल्या मुलांसाठीच करत असतात जेव्हा आपण एकमेकांसाठी वेळ काढणार तेव्हाच आपली नाती एकत्र राहणार कितीही व्यस्त जीवनशैली असली तरी आपल्या लोकांसाठी आपण थोडा का होईना वेळ काढायलाच पाहिजे तर मित्रांनो तुम्हाला ही आपली आजची कथा कशी वाटली तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि कथा आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा धन्यवाद